वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. ग्रामपंचायत तलाई अंतर्गत महसूल गाव पानबारी येथे सन 2024-25 या आर्थिक वर्षात आदी आदर्श या योजनेत अंतर्गत पाण्याचा हौद बांधण्यात आलेला होता. परंतु सदर पाण्याचा टाकीचं काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे सदर हौदाला तळे जाऊन पूर्ण फुटलेला आहे. आदी आदर्श अंतर्गत प्रत्येक महसूल निहाय शासन स्तरावरून गाव विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला, परंतु संबंधित गावातील ठेकेदार यांनी जास्त नफ्यापोटी अतिशय कमी खर्चात सदर हौद बांधलेला होता. त्यामुळे सदर हौद बांधकाम पूर्ण करून एक वर्षाचा कालावधी सुद्धा झाला नाही, तेवढ्यात हौद फुटला. त्यामुळे सदर पाड्यातील मुके प्राणी तथा पाड्यातील लोकांची गैरसोय होत आहे. त्यामुळे संबंधित काम करणारी एजन्सी ग्रामपंचायत असल्यामुळे क्रांतीवीर बिरसा मुंडा संघटनेची मागणी आहे की शासनाने या गंभीर विषयाकडे लक्ष देऊन असे काम करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा संघटनेच्या वतीने उपोषण करण्यात येईल, असा इशारा संघटनेने दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी राजेंद्र वसावे, अक्कलकुवा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.